दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर शेकाप नेते जयंत पाटील यांनी अतिशय खोचक शब्दात निशाणा साधलाय. अजित पवार यांनी बंड पुकारत सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाला जवळपास चाळीस आमदारांनी पाठिंबा दिला. तसेच पक्षातील दिग्गज नेते सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी अजित पवारांना साथ दिली. सुनील तटकरे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. महायुतीची दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी बैठक पार पडली, तेव्हा तिथे अजित पवार यांच्यासोबत सुनील तटकरे देखील उपस्थित होते. सुनील तटकरे हे अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. पण आता यावरूनच शेकाप नेते जयंत पाटील यांनी सुनील तटकरे यांच्यावर अतिशय खोचक शब्दात निशाणा साधलाय. सुनील तटकरे म्हणजे अजित पवारांची दुसरी बायको अशी टीका जयंत पाटील यांनी केली आहे. मुरुडमध्ये निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात जयंत पाटील यांनी सुनील तटकरे यांच्यावर टीका करताना त्यांची जीभ घसरली.
मी बारा सांगितलं नको उभा राहू, आपल्याला विधानसभेला राहतो उभा, तिथे नको राहू. ऐकलं ना तर विश्वास. नुसती एक तुमची चार संस्थांची कामं मिळाली असती. स्वामी गेली, रयत गेली, तर दादा म्हणजे काय? दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे. बरोबर बरोबर आहे ना? ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून पंडित शेठ बोलला ते बरोबर आहे.
त्यांच्या या टीकेवर आता अजित पवार गटाकडून काय प्रतिक्रिया येते, स्वतः अजित पवार किंवा सुनील तटकरे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.